नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ होणार आहे आणि पुढचे येणारे सहा व्हिडिओ सुद्धा चांगल्या पद्धतीनं उत्तम प्रकारे होणार आहेत. याचं कारण सांगतो. सध्या जे लग्न विवाह इच्छुक आहेत त्यांच्यामध्ये बरेचसे प्रश्न पडतात. मेष रास, कन्या रास अशांनी लग्न केलं तर, कारण अशा सहा जोड्या आहेत की ज्यांचा मृत्यू षडाष्टक योग येतो आणि जर असे लग्न जर केले म्हणजे जोडप्याने तर काय होण्याची भविष्यामध्ये शक्यता आहे? खरोखरच अशा जोडप्याचा कोणापैकी एकाचा मृत्यू होऊ शकतो का? सासू सासऱ्याचा कोणाच्या ह्याच्यामध्ये मृत्यू होऊ शकतो का? हे आपण कुंडलीद्वारे शास्त्राद्वारे बघायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर नक्की पटेल ह्याच्या मागं काय कारण आहे आणि केल्यानंतर काय होईल आणि त्याच्यावरचे उपाय काय हे सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. वळूया आपल्या विषयाकडे. मेष रास आणि कन्या रास या दोन राशींनी समजा जर लग्न केलं, राशींनी म्हणजे ज्यांची रास मेष आहे आणि कन्या रास आहे आणि ती कशी बघायची आहे, ती चंद्र रास बघायची आहे. चंद्ररास म्हणजे चालू नावावरून बघायची नाही, लक्षात घ्या. नाहीतर अनेक ग्रामीण भागामध्ये चालू नाव काय ठेवलंय, राजू आणि रंजना अशावरून बघितलं जातं, र र वरून छत्तीस गुण जुळतात. म्हणजे हे बघणं पूर्णतः चुकीचं आहे. तर काय बघितलं पाहिजे, त्या मुलाची आणि मुलीची चंद्ररास म्हणजे जन्म झालेला आहे त्यावेळेला कोणत्या राशीमध्ये चंद्र होता ती त्या व्यक्तीची रास असते. पहिल्यांदा ही गोष्ट महत्वाची आहे. गुण बघितले जातात ते कशावरून बघितले जातात, चंद्ररास आणि नक्षत्र यावरून आणि चरण या तीन गोष्टीवरून गुण बघितले जातात. कोणतंही पंचांग आपण जर काढून बघितलं, उदाहरणच घ्यायचं झालं तर जे महाराष्ट्रामध्ये सध्या सुप्रसिद्ध असं दाते पंचांग आहे जे बरेच ज्योतिषी वापरतात, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं मेष रास आणि कन्या रास, म्हणजे पर्टिक्युलरली सांगतो, बाकीच्या राशी आपण सांगणारच आहे सहा जोड्यांच्या, तर ह्या जर राशी जर आपण बघितल्या तर त्यांचे जर आपण गुण बघितले तर त्याच्यामध्ये पूर्ण क्रॉस केलेला आहे. क्रॉस केलेला आहे म्हणजे यांनी लग्न करायचं नाही असं त्याच्यामध्ये म्हणजे बघायचंच नाही अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. गंमत अशी आहे मित्रांनो, मगाशी मी जे सांगितलं की चंद्ररास बघायचे आहे तर तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त चंद्ररास यावरून हे गुणमिलन बघितलं जातं, म्हणजे कुंडलीचे बाकीचे ग्रह त्याच्यामध्ये बघितले जात नाही. एवढं तरी पहिल्यांदा लक्षात आलं.
त्यानंतर असं मृत्यू षडाष्टक म्हणण्याचं कारण याच्यामध्ये असं आहे, मेष रास ही राशीस्वामी, मेष राशीचा राशीस्वामी हा मंगळ आहे आणि बुध हा कन्या राशीचा राशीस्वामी आहे. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ आणि बुध हे एक एकमेकांचे कट्टर शत्रू मानले जातात. म्हणजे ज्याची रास मेष रास ही मंगळाप्रमाणे आहे, म्हणजे धाडसी आहेत, जी व्यक्ती अत्यंत धाडसी आहे, अविचार करून पराक्रम करणारी आहे, सरळ आहे, पराक्रम हा अविचारानेच होत असतो. आणि ज्यांची रास कन्या आहे म्हणजे ज्याचा राशी स्वामी बुध आहे, असा बुध अत्यंत विचार करून निर्णय घेणारा असतो. तर अशा दोघांचा विवाह हा ज्योतिषशास्त्रामध्ये चालणार नाही असं सांगितलेलं आहे. याचं कारण असं आहे की दोघांचे स्वभाव, चंद्र या ग्रहावरून त्या व्यक्तीचा स्वभाव बघितला जातो. म्हणजे एकाचा मेष राशीचा स्वभाव तापट आणि कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव अत्यंत विचार करून निर्णय घेणार, म्हणजे असे शांत पद्धतीनं. तर ज्योतिषशास्त्रामध्ये असा विचार केला की दोघांचं कसं जमेल. प्रश्न कुठे येतो, ज्या वेळेला लव्ह मॅरेज करायचा विचार असतो, म्हणजे पहिल्यांदा प्रेम बसतं आणि त्याच्यानंतर घराची बोलणी चालू झाल्यानंतर कळतं की मुलाचा मृत्यू षडाष्टक, मुलीचा मृत्यू षडाष्टक योग येत आहे. मग काय करायचं, ही मोठी पंचायत होऊन बसते. नुसतं गुण बघून हा मनाचा विचार बदलणं फार अवघड असतं. आणि पहिल्यांदा पहिल्यापासून लोकांच्या मनामध्ये ज्या गोष्टी, म्हणजे आपण म्हणतो की मी ऑइल पेंटच कायमचा बसलेला असतो, तो काढणं सुद्धा फार अत्यंत अवघड असतं. परंतु माझ्या दृष्टिकोनातून या सुद्धा गोष्टी बघितल्या पाहिजे की पूर्ण कुंडलीचा अभ्यास सुद्धा करणं गरजेचं आहे. जर त्या व्यक्तीची लग्न कुंडली पहिली आपल्याला बघायला पाहिजे. ह्या गोष्टी फक्त मेष रास आणि कन्या रास या राशी कुंडली झाल्या, त्यांचं लग्न कोणतं आहे याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. लग्नामध्ये राशीमध्ये मैत्री आहे का या सुद्धा गोष्टी बघितल्या पाहिजे, ज्या या बघितल्या जात नाही आहेत. त्याच्यानंतर पूर्ण कुंडलीमध्ये त्यांचं आयुष्य आहे का, त्यांची संतती होणारी संतती आहे का, या गोष्टी सुद्धा कुंडलीमध्ये बघायला पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे शुक्र आणि मंगळ. जो शुक्र वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला मदत करणार आहे, त्यानंतर मंगळ जो पती पत्नी त्यांचं आयुष्य वाढवणारा, आपलं सुरुवातच लग्नाची मंगळसूत्रापासून होत असते, असा हा मंगळ या गोष्टीचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे कुंडलीमध्ये शुक्र मंगळ कोणत्या स्थानी आहे कुंडलीमध्ये आयुष्य आहे, संतती आहे, या गोष्टी बघायला पाहिजे आणि पूर्ण लग्न कुंडलीचा अभ्यास करायला पाहिजे. या ठिकाणी मृत्यू षडाष्टक योग मध्ये फक्त चंद्र या ग्रहाचा उपयोग किंवा म्हणजे वापर केलेला आहे, बाकीचे ग्रह विचारात घेतले जात नाहीत. माझ्या दृष्टिकोनातून संपूर्ण कुंडलीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हे सुद्धा केव्हा बघायचं आहे, समजा मुलीचं वय अगदी बावीस आहे आणि बावीसाव्या वर्षी एक वर्षभर या गोष्टी बघायला हरकत नाहीत. म्हणजे मृत्यू षडाष्टक योग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे योग, परंतु बावीस ते तेवीस पर्यंत बघायला हरकत नाही. परंतु तीच जर मुलगी तीस वयाची झाली, पस्तीस वयाची झाली, मुलगा चाळीस वयाचा झाला आणि जर असे जर तुम्ही स्वभावामध्ये फरक आहे म्हणून जर लग्न नाकारत असाल तर मात्र लग्न होणं फार कठीण होऊन बसतं. माझ्या दृष्टिकोनातून जोपर्यंत काही गोष्टी हातात आहेत तोपर्यंत तुम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. हाताबाहेर गोष्टी गेल्यानंतर ती गरज बनते आणि त्यावेळेला लग्न करणं गरजेचं पडतं. त्यावेळेला थोड्याशा या गोष्टीकडं दुर्लक्ष करावं असं माझं मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण कुंडली बघणं सुद्धा गरजेचं आहे. ज्यांच्या विषयामध्ये म्हणजे ज्यांना हा प्रश्न पडलेला आहे की मेष रास आणि कन्या रास यांनी लग्न करायचं की आहे किंवा नाही, जरूर कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला नक्की याबद्दल मार्गदर्शन करू. तुमची पूर्ण कुंडलीचा, दोन्ही कुंडलीचा अभ्यास तुम्हाला करून सांगू आणि मगच तुम्हाला याचा निर्णय देऊ. तुम्हाला काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आतापर्यंत आपण भरपूर जणांना अशा पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. कोणत्याही म्हणजे लग्नाबाबतीमध्येच नाही तर कोणत्याही संतती असू दे, नोकरी, व्यवसाय, कोणताही प्रश्न असू दे, आपण अनेक जणांना मार्गदर्शन करतो. व्हॉट्सअपला जन्मवेळ, जन्मतारीख तारीख पाठवायची आहे. आणि पुढच्या वेळेला आपण मिथुन आणि वृश्चिक रास याबद्दल डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि ज्यांचं मेष आणि कन्या लग्न होण्याची शक्यता आहे किंवा ठरलेलं आहे किंवा ठरवणार आहेत त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. नक्की त्यांच्यासाठी हा उपयोगी ठरणार आहे. नमस्कार.